नेमकं काय काय महागणार, इराण इस्रायलच्या याच युद्धाचा भारतावर नेमका काय परिणाम होणार, हे जाणून घेऊयात 5 मुद्द्यात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर पहिला मुद्दा, तेलाच्या आणि पेट्रोलच्या किमतीत होणारी वाढ. तेलाच्या किमती वाढायला सुरुवात तर झालीच आहे, पण युद्ध वाढलं तर तेलाच्या किमतीचा आणखी भडका उडू शकतो. सध्या कच्च्या तेलाच्या किमती या 11% जास्त वाढल्यात आणि ते आता $75.32 प्रति बॅरलवर पोहोचल्यात. होर्मुझची खाडी इथं महत्वाचा भाग आहे, जी उत्तरेला इराण आणि दक्षिणेला अरबस्तानशी जोडलेली आहे. जगाच्या 20% तेल व्यापाराचा व्यापार इथून बऱ्याच काळापासून होतोय. भारतासाठी ही होर्मुझची खाडी हा मार्ग महत्वाचा आहे, कारण भारतात आयात होणारं 2/3 पेक्षा जास्त तेल आणि अर्ध्याहून अधिक LNG gas या मार्गानंच भारतात आयात होतो. 20% तेल पुरवठा होर्मुझच्या खाडीतून जगभरात केला जातो. जर इराणनं हा मार्ग बंद केला तर हा पुरवठा साखळीशी संबंधित मोठ्या समस्या निर्माण होतील. तेलाचा तुटवडा, शिपिंगला उशीर आणि किमती देखील वाढतील. आणि त्यातच इराण आणि इस्रायल यांच्यात संघर्ष भडकल्यामुळं कच्च्या तेलाच्या किमती वाढून प्रति बॅरल $200 ते $300 होऊ शकतात, असा इशारा इराकचे परराष्ट्र मंत्री फुआद हुसेन यांनी दिलाय. फुआद हे नेमकं काय म्हणाले, तर त्यांनी म्हटलंय की या संघर्षातून तेलाच्या किमती वाढल्यास युरोपीय देशात महागाईचा भडका उडेल. अशा परिस्थितीत इराकसारख्या तेल निर्यातदार देशांना तेल पुरवठा करणं कठीण होईल. जर कच्च्या तेलाच्या किमती या $300 प्रति बॅरल झाल्या तर भारतात ही पेट्रोलची किंमत ही 200 ते 250 रुपये प्रति लिटर असेल आणि त्यामुळंच देशात महागाईचा आगडोंब उसळेल. आता दुसरा मुद्दा, विमान प्रवास महाग होणार. इराण इस्रायल युद्धाचा सर्वात मोठा परिणाम असा होईल की त्यामुळे हवाई प्रवास लगेचच महाग होऊ शकतो. इथं हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की पाकिस्तानचे हवाई क्षेत्र हे सध्या भारतासाठी बंद आहे आणि याशिवाय इराक आणि इराणचं हवाई क्षेत्र देखील बंद करण्यात आलंय. अशा परिस्थितीत युरोप, अमेरिका किंवा कॅनडाला जाणाऱ्या कोणत्याही भारतीय विमानाला लांब अंतर कापावं लागेल आणि आता अंतर वाढल्यानं प्रवाशांचा प्रवास वेळ तर वाढेलच, पण विमानाचं भाडं देखील वाढेल. मुद्दा क्रमांक 3, रुपया कमकुवत होईल. जर इराण इस्रायल युद्ध लवकर संपलं नाही तर डॉलरची मागणी वाढेल असं तज्ज्ञांचं मत आहे. लोक ते एक सुरक्षित ॲसेट म्हणून पाहतील आणि जर असं झालं तर भारतीय रुपयावर थेट दबाव वाढेल आणि जर रुपयावर दबाव वाढला तर देशाच्या ट्रेड डेफिसिट म्हणजेच व्यापार तूट आणि करंट अकाउंट डेफिसिट म्हणजेच चालू खात्यातील तूट यावरही परिणाम होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या वस्तू महागणार. साबण, सर्फ, बिस्किटं, रंग आणि पेय, इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स, खतं, औद्योगिक सॉल्ट्स, रसायनं, प्लास्टिक, फळं, काजू आणि खाद्यतेल, लोह, पोलाद आणि यंत्रसामग्री, दागिने आणि रत्ने या सगळ्या गोष्टींच्या किमती वाढू शकतात. मुद्दा क्रमांक 5, हा संघर्ष कामगारांसाठी संकट ठरू शकतो. खरं तर भारतातील सुमारे 1 कोटी लोक आखाती देशांमध्ये काम करण्यासाठी जातात.
गेल्या वर्षी बोलायचं झालं तर या कामगारांनी 45 अब्ज डॉलर्स हे भारतात पाठवले, जे देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी खूप फायदेशीर होते. पण जर युद्ध अधिक तीव्र झालं तर या 1 कोटी कामगारांच्या नोकऱ्या धोक्यात येतील आणि त्याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल. जर इराण आणि इस्रायलमधलं युद्ध दीर्घकाळ चालू राहिलं तर भारताचा जीडीपी विकास दर हा मंदावू शकतो. एकंदर काय तर वाहतूक महाग होईल, ज्यामुळे वस्तू आणि किराणा माल महाग होऊ शकतो. मंदावलेल्या आयातीमुळे इलेक्ट्रॉनिक्सच्या किमती वाढू शकतात, पिकांचा खर्च वाढेल आणि त्यामुळं अन्नधान्याच्या किमती देखील वाढतील. या युद्धाचा बासमती तांदळाच्या निर्यातीवर देखील थेट परिणाम होईल. भारत दरवर्षी इराणला बासमती तांदळाची मोठ्या प्रमाणात निर्यात करतो. वाढत्या युद्धामुळे बासमती तांदळाची निर्यात रखडली आहे. गेल्या वर्षी भारतानं इराणला सुमारे 6,734 कोटी रुपयांचा तांदूळ निर्यात केला, जो एकूण तांदळाच्या निर्यातीच्या सुमारे 25% होता. ही निर्यात थांबल्यामुळं भारतातील बासमती तांदळाच्या किमती 10 ते 15% घट होऊ शकते आणि त्याचप्रमाणे भारतातील चहा निर्यातीवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. भारताचे इराण आणि इस्रायल या दोनही देशांशी चांगले संबंध आहेत, कारण भारत या दोनही देशांशी चांगला समन्वय राखतो. भारत आणि इस्रायलमधील व्यापार हा प्रामुख्यानं संरक्षण उपकरणं, रसायनं, खतं आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा आहे आणि त्याचवेळी इराण आणि भारत यांच्यातील मुख्य व्यापार हा तेल, रसायनं, मीठ, फळं आणि सिमेंटचा आहे. मार्च 2024 ते 2025 दरम्यान भारताची इराणला होणारी निर्यात ही 47.1% वाढली आणि इराणमधून होणारी आयात 23.6% घटली. G7 देशांनी इराण आणि इस्रायलमधील तणाव कमी करण्याबाबत चर्चा केली आहे, पण कोणताही ठोस उपाय हा अजून समोर आलेला नाही. पण हा संघर्ष केवळ युद्ध नाही, तर भारताच्या दीर्घकालीन धोरणात्मक, आर्थिक आणि मानवी संसाधन हितसंबंधांसाठी एक मोठा धोका आहे. हे युद्ध हे ऊर्जा सुरक्षा, परराष्ट्र धोरण आणि रोजगार आघाडीवर आव्हान निर्माण करू शकतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.